रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर अशा जेजुरीच्या मल्हारी देवाच्या जात्यावरच्या ओव्या आपण बोलणार आहोत माऊली. खूप छान आहे, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण ओव्या बोलूया. देव मल्हारीच्या गडाला नऊ लाख पायरी, नऊ लाख पायरी, नऊ लाख पायरी. म्हाळसाबाई बोले देवा तुमची सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी, देवा तुमची सोन्याची जेजुरी. म्हाळसा काय बोले सहा महिन्याच्या सोमतीची, भक्त करिता ती वारी, भक्त करिता ती वारी. ते करीती तुझी वारी जाती चढून गडावरी, येती जेजूर गडावरी, येती जेजूर गडावरी. जेजूर गडावरी नवस करीत्या जावा जावा, नवस करीत्या जावा जावा, नवस करीत्या जावा जावा. म्हाळसाबाई बोले उद भटक्याची झाड लावा, उद भटक्याची झाड लावा, उद भटक्याची झाड लावा. जेजूर गडावरी नवस करिता बहिणी बहिणी, करित्या बहिणी बहिणी, नवस करित्या बहिणी बहिणी. म्हाळसाबाई बोले उद भटक्याची झाड धोणी, उद भटक्याची झाड धोणी, उद भटक्याची झाड धोणी. देव ग माझ्या मल्हारीचा चौमुलकी तुमचा झेंडा, चौमुलकी तुमचा झेंडा, चौमुलकी तुमचा झेंडा. नेनंत माझा राघू तुमच्या पालखीचा गोंडा, पालखीचा गोंडा, तुमच्या पालखीचा गोंडा. देव खंडेरायाची पालखी घेती आढवेढ, घेती आढवेढ पालखी घेती आढवेढ. म्हाळसाबाई बोले भोळ्या भक्ता तू हात जोड, तू हात जोड भक्ता तू हात जोड. आठ दिवसाच्या आईत वारी नाही मी देवारा सारविला, देवारा सारविला नाही मी देवारा सारविला. देव ग माझ्या मल्हारीचा घोडा माघारी फिरविला, माघारी फिरविला वारुयाने माघारी फिरविला. कावळा कुर कुरी दारीच्या पळस मेढीवरी, पळस दारीच्या मेढीवरी, फ परसदारीच्या मेढीवरी. देव ग माझा मल्हारी हौशा करड्या घोडीवरी, करड्या घोडीवरी हौशा करड्या घोडीवरी. चैत्र महिन्यामधी चैत्र पालवी फुटईली, चैत्र पालवी फुटईली, चैत्र पालवी फुटईली. बोलती म्हाळसाणार मयावर काडा फुटईली, वर काडा फुटईली मयावर काडा फुटईली. जेजुर गडावरती काय वाजात गाजात, सहा महिन्याच्या सोमातीला लग्न देवाच लागत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत. जेजुर गडावरी काय वाजत गाजत, काही वाजत गाजत, काही वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाच लागत, लग्न देवाच लागत, लग्न देवाच लागत. जेजुर गडावरती आली मोटार भर धावू, आली भर धावू, आली मोटार भर धावू. देव ग माझा मल्हारीच वरी वकील तुझ नाऊ, वरी वकील तुझ नाऊ, देवा तुझ वकील तुमचं नाऊ. माऊली, माझ्या देवाच्या ओव्या आवडल्या असेल तुम्हाला तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली राम.